नमस्कार. आज आपण एका खास शब्दावर बोलणार आहोत, म्हणजे एका मोठ्या परंपरेत तो फक्त नमस्कार किंवा अभिवादन नाहीये, तर त्या परंपरेचं जणू सार आहे त्यात.
अगदी. आपण बोलतोय नाथ संप्रदायातील आदेश या शब्दाबद्दल.
बरोबर, आदेश. आपल्याकडे जी माहिती आहे ती याच शब्दाचे वेगवेगळे पैलू उलगडून दाखवते, त्याचा अर्थ, त्याचं महत्त्व.
हो, आणि हे किती रोचक आहे बघा. नाथ योगी जेव्हा भेटतात ना, तेव्हा एकमेकांना आदेश असं म्हणतात. पण तो फक्त एक शब्द नाहीये, त्यात त्यांचं अख्खं तत्वज्ञान आहे असं म्हटलं तरी चालेल.
आणि नेमकं तेच आपल्याला आज समजून घ्यायचं आहे. हा फक्त एक फॉर्मल नमस्कार नाही, त्यामागे खूप खोल विचार आहे. चला तर मग या आदेश शब्दाच्या मुळाशी जाऊया थोडं.
सुरुवात करूया त्याच्या अगदी साध्या म्हणजे मूलभूत अर्थाने. आदेश म्हणजे काय वाटतं आपल्याला?
सामान्यपणे तर आदेश म्हणजे हुकूम, आज्ञा, ऑर्डर.
बरोबर. पण इथे नाथ संप्रदायाच्या संदर्भात अर्थ खूप वेगळा आहे. हा अम, गुरूंचा आदेश आहे, सत्याचा आदेश आहे, किंवा असं म्हणा की परमेश्वराचा आदेश आहे.
अच्छा, म्हणजे नेहमीच्या आज्ञेपेक्षा नक्कीच काहीतरी वेगळं, जास्त खोल.
हो, नक्कीच. खूप वेगळं आहे. हा फक्त एका माणसाने दुसऱ्याला दिलेला निर्देश किंवा सूचना नाहीये. नाथ परंपरेत आदेश म्हणजे काय म्हणतात त्याला, अंतिम सत्याचा स्वीकार. ती एक जाणीव आहे, एक अनुभूती.
अंतिम सत्याचा स्वीकार. हां.
हो, म्हणजे जेव्हा एक योगी दुसऱ्याला आदेश म्हणतो तेव्हा तो फक्त हॅलो म्हणत नाहीये, तो एका फार मोठा सत्याची आठवण करून देतोय, स्वतःला आणि समोरच्यालाही.
कुठल्या सत्याची आठवण?
ते सत्य म्हणजे अद्वैत. तू आणि मी वेगळे नाही आहोत. आपण दोघेही त्या एकाच परमतत्वाचे अंश आहोत, त्याच ब्रह्माचे. ही जी एकत्वाची भावना आहे ना, ती या अभिवादनातून व्यक्त होते.
अच्छा, म्हणजे समोरच्यामध्ये पण तेच ईश्वरी तत्व बघणं जे आपल्या आत आहे. हे तर हे तर उपनिषदांमधल्या विचारांसारखं झालं, सर्वम खल्विदम ब्रह्म.
अगदी अगदी तसंच. हे त्याचे एक व्यवहारिक, रोजच्या जगण्यातलं रूप आहे असं म्हणता येईल.
वा, म्हणजे नमस्कार करतानाच ही आठवण, हे खरंच खूप खोल आहे. पण हा शब्द आला कसा? म्हणजे त्याची व्युत्पत्ती काय सांगते? शब्दांच्या मुळाशी बऱ्याचदा अर्थ दडलेले असतात ना?
बरोबर विचारलात. आणि आदेश शब्दाची व्युत्पत्ती खरोखरच अ, खूप अर्थपूर्ण आहे. यात विशेष गंमत अशी आहे की हा शब्द आपण दोन भागात तोडू शकतो, आ प्लस देश.
आ आणि देश. हां.
हो, यातला जो आ आहे हा उपसर्ग आहे. याचे अनेक अर्थ आहेत, पण इथे त्याचा संबंध आत्मा किंवा सार्वत्रिक ब्रह्म यांच्याशी जोडला जातो. आ म्हणजे ते मूळ तत्व जे सगळीकडे आहे.
आणि देश?
देश म्हणजे जागा किंवा स्थळ एवढाच अर्थ नाही इथे. इथे देश म्हणजे दिशा, अस्तित्व किंवा प्रकटीकरण, मॅनिफेस्टेशन म्हणू शकतो आपण.
म्हणजे आ प्लस देश, आत्म्याची दिशा की ब्रह्माचं प्रकटीकरण किंवा अस्तित्व.
अगदी अगदी दोन्ही अर्थाने घेऊ शकतो. आदेश म्हणजे आत्मतत्वाची दिशा ओळखणं किंवा मग असं की सगळ्या दिशांमध्ये, सगळ्या अस्तित्वामध्ये, सगळ्या रूपांमध्ये त्याच एका ब्रह्माची जाणीव ठेवणं.
अच्छा.
या अर्थाने हा शब्द साधकाला सतत त्या सत्याकडे, त्या ब्रह्माकडे अम, निर्देश करत राहतो.
हम्म.
म्हणूनच नाथ संप्रदायात या शब्दाला ब्रह्मज्ञानाची साक्ष असंही म्हणतात.
ब्रह्मज्ञानाची साक्ष.
हो, जणू काही प्रत्येक वेळी आदेश म्हणताना तो साधक म्हणतोय, मी त्या ब्रह्माच्या अस्तित्वाची साक्ष देतोय, जे माझ्यात आहे, तुझ्यात आहे आणि सगळीकडे आहे.
हे खरंच खूप खूप रंजक आहे. म्हणजे हा शब्द फक्त बोलण्यापुरता नाही, ही एक प्रकारची साधनाच झाली म्हणायची. प्रत्येक उच्चारासोबत ती आठवण. पण हा शब्द इतका महत्वाचा का झाला नाथ संप्रदायात? थोडी या परंपरेबद्दल सांगाल का?
हो, नक्कीच. कारण आदेश शब्दाचं खरं महत्त्व समजून घ्यायचं असेल तर नाथ संप्रदायाचा गाभा काय आहे हे माहिती हवं. ही खूप जुनी आणि अत्यंत प्रभावी अशी योग परंपरा आहे.
हो, ऐकून आहे.
आणि ही परंपरा मुख्यत्वे गुरु शिष्य परंपरेवर आधारलेली आहे. हे तर आपल्याला माहीत आहेच, पण इथे गुरुचं स्थान ते अनमोल आहे.
गुरुशिष्य परंपरा तर आपल्याकडे सगळ्याच आध्यात्मिक मार्गांचा कणा आहे. पण नाथ संप्रदायात काय वेगळेपण आहे तिचं आणि त्यात आदेश कसा फिट बसतो?
इथे काय आहे ना, नाथ संप्रदायात गुरु म्हणजे फक्त मार्ग दाखवणारे नाहीत. शिष्य त्यांना साक्षात शिवाचं रूप मानतात.
अच्छा, साक्षात शिव.
हो, त्यामुळे शिष्याची जी काही आध्यात्मिक प्रगती आहे, त्याचा योग मार्ग, हठयोगाचा अभ्यास असेल, ध्यान असेल, मंत्रसाधना असेल, हे सगळं गुरूंच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या आदेशानुसार चालतं. आणि इथे आदेश या शब्दाला एक वेगळीच अम, खोली मिळते.
ती खोली कोणती? म्हणजे हा फक्त गुरु सांगतील ते ऐकायचं असा प्रकार नाहीये नक्कीच, बरोबर?
नाही नाही, केवळ आज्ञापालन नक्कीच नाही. हे त्याहून खूप सूक्ष्म आहे. हा एक प्रकारचा, काय म्हणू त्याला, समन्वय आहे, अलाइनमेंट. शिष्याने स्वतःला गुरूंच्या चेतनेशी, त्यांच्या ज्ञानाशी आणि पर्यायाने त्या अंतिम सत्याशी जोडून घेणं आहे.
हम्म.
आदेश पाळणं म्हणजे काय, तर गुरु ज्या सत्याकडे बोट दाखवतायत त्या मार्गावर चालण्याची शिष्याची स्वतःची निवड आहे ती. यात अंधश्रद्धा नाहीये. यात आहे गुरूंच्या अनुभवावर, त्यांच्या ज्ञानावर एक दृढ विश्वास. गुरु जे सांगतात ते पोथीतल्या शब्दांपेक्षा जास्त मोलाचं वाटतं शिष्याला, कारण ते अनुभवातून आलेलं असतं.
म्हणजे गुरुचा शब्द हा जणू लाईट हाऊस सारखा दिशा दाखवणारा दिवा, आणि आदेश म्हणणं म्हणजे त्या प्रकाशात चालायला मी तयार आहे हे सांगणं.
हो, अगदी तसंच, परफेक्ट. हा शब्द गुरुवरच्या निष्ठेचं प्रतीक आहेच, पण त्याहूनही जास्त तो सत्यनिष्ठेचं प्रतीक आहे. कारण गुरु सत्याकडेच घेऊन जातात अशी श्रद्धा असते. शिष्य त्या दिशेनं जायला वचनबद्ध होतो.
बर.
म्हणूनच आदेश हा नाथपंथाचा केवळ एक परवलीचा शब्द नाहीये.
तो त्यांच्या साधनेचा, त्यांच्या जीवन जगण्याच्या पद्धतीचा आधारस्तंभ आहे. शिष्य आपलं सगळं जीवन गुरुच्या आदेशानुसार जगतो, कारण त्याला खात्री वाटते की हाच मार्ग त्याला आत्मसाक्षात्कारापर्यंत नेईल. ही एक प्रकारची शरणागती आहे, पण ती निष्क्रिय नाही, ती खूप सजग आणि सक्रिय अशी शरणागती आहे.
या परंपरेतले काही महत्त्वाचे संत किंवा योगी ज्यांच्यामुळे आदेश या संकल्पनेचं महत्त्व आपल्याला कळू शकेल, असे काही उल्लेख आहेत का आपल्या माहितीत?
हो, आहेत ना. जसे गहिनीनाथ होऊन गेले, जे निवृत्तीनाथांचे गुरु होते, आणि मग निवृत्तीनाथ, जे आपले ज्ञानेश्वर माऊलींचे गुरु आणि मोठे भाऊ. हे सगळे याच महान नाथ परंपरेचे भाग आहेत.
हम्म, ज्ञानेश्वर माऊलीसुद्धा.
हो, त्यांच्या साधनेत आणि शिकवणुकीत हे गुरु शिष्य नातं आणि गुरुआज्ञेचं महत्त्व आपल्याला स्पष्ट दिसतं. पण गंमत म्हणजे या आदेश शब्दाचं मूळ श्रेय जातं ते बहुतांशी गुरु गोरक्षनाथांना.
गुरु गोरक्षनाथ, त्यांना तर नाथ संप्रदायाचे संस्थापक मानतात, नाही का? त्यांनी काय अर्थ दिला होता या शब्दाला?
हो, असं मानलं जातं की गुरु गोरक्षनाथांनीच आपल्या शिष्यांना अभिवादन म्हणून आणि साधनेचं सार म्हणून हा आदेश शब्द दिला. त्यांचा संदेश अगदी सरळ आणि गहन होता. ते म्हणाले, आत्मा सो परमात्मा, यही ब्रह्म का आदेश.
आत्मा सो परमात्मा.
हो, म्हणजे तुझ्या आत जो आत्मा आहे तोच परमात्मा आहे. हेच ब्रह्माचं स्वरूप आहे, हेच अंतिम सत्य आहे, हे जाण आणि याच सत्यानुसार चालण्याचा आदेश स्वतःला दे आणि इतरांनाही दे.
वाह, म्हणजे पुन्हा आपण त्याच अद्वैत तत्वज्ञानाकडे येतो. गोरक्षनाथांनी हेच सांगितलं की स्वतःमधल्या आणि दुसऱ्यामधल्या त्या परमात्म तत्वाला ओळख आणि त्याच्या आदेशानुसार, म्हणजे त्या सत्याच्या जाणीवेनुसार जग.
अगदी अगदी बरोबर. आणि म्हणूनच जेव्हा दोन नाथयोगी भेटतात आणि आदेश म्हणतात, तेव्हा ते फक्त एकमेकांना नमस्कार नाही करत आहेत, ते गोरक्षनाथांच्या त्या मूळ संदेशाचं स्मरण करत आहेत.
अच्छा.
ते एकमेकांना आठवण करून देतात की आपण दोघेही त्याच एका परमात्म्याचे अंश आहोत आणि त्याच अंतिम सत्याच्या आदेशाने आपण बांधलेले आहोत, त्याच मार्गावर आपण चालतो आहोत. किती सुंदर कल्पना आहे बघा ही.
खरंच, म्हणजे प्रत्येक भेटीत, प्रत्येक अभिवादनात त्या सर्वोच्च सत्याचं आणि एकत्वाचं स्मरण, हे तर साधनेचाच एक भाग झालं की.
तर अम, आपण आतापर्यंत जी चर्चा केली त्याचे मुख्य मुद्दे काय सांगता येतील?
हं. आपण काय काय पाहिलं? एक, आदेश हा केवळ हुकूम नाही, तर अंतिम सत्याचा, अद्वैताचा स्वीकार आहे, त्याची साक्ष आहे. आत्मा सो परमात्मा.
बरोबर.
दोन, या शब्दाची जी व्युत्पत्ती आहे, आ प्लस देश, ती सुद्धा आत्मतत्वाची दिशा किंवा ब्रह्माची सर्वत्र जाणीव याकडेच निर्देश करते.
हम्म.
तीन, नाथ संप्रदाय हा योग, ध्यान आणि विशेषतः गुरु शिष्य परंपरेवर आधारलेला आहे, जिथे गुरु म्हणजे साक्षात शिवाचं रूप.
हो.
चार, या परंपरेत शिष्याची साधना आणि जीवन गुरूंच्या आदेशावर चालतं. पण हे फक्त आज्ञापालन नाही, तर गुरूंच्या चेतनेशी आणि सत्याशी जुळवून घेण्याची प्रक्रिया आहे. अगदी.
आणि पाच गुरु गोरक्षनाथांनी या शब्दाला परंपरेत मध्यवर्ती स्थान दिलं, जो एका एकात्मतेचा आणि सत्यनिष्ठेचा संदेश देतो.
आणि हे सगळं एका साध्या रोजच्या वापरातल्या अभिवादनामध्ये आदेश या शब्दात सामावलेलं आहे. हे खरंच विलक्षण आहे की एका शब्दात एवढं गहन तत्वज्ञान आणि एक पूर्ण आचारसंहिता असू शकते.
हीच तर आपल्या भारतीय आणि विशेषतः आध्यात्मिक परंपरांची शक्ती आहे. इथे शब्द म्हणजे फक्त ध्वनी नसतात, ते अर्थाचे, अनुभवाचे आणि अम, ऊर्जेचे वाहक असतात. आदेश हे त्याचं एक उत्तम उदाहरण आहे.
आजच्या या चर्चेतून आदेश या शब्दाकडे बघण्याचा माझा तरी दृष्टिकोन नक्कीच बदलला. एका साध्या अभिवादनापासून सुरुवात केली आपण आणि नाथ परंपरेचं तत्वज्ञान, गुरु शिष्य नातं, साधनेचा गाभा या सगळ्यापर्यंत पोहोचलो.
हो ना. आणि यातून एक मोठा विचार पुढे येतो खरं तर, ज्यावर श्रोत्यांनी पण विचार करायला हवा, की आपल्या परंपरांमध्ये भाषेचं, विशिष्ट शब्दांचं सामर्थ्य किती जबरदस्त असू शकतं.
हम्म.
आदेश सारखा एक शब्द अख्ख्या समुदायाला एकत्र बांधू शकतो, त्यांच्या साधनेला दिशा देऊ शकतो, त्यांच्यात एकत्वाची भावना रुजवू शकतो. हे फक्त भाषेचं सौंदर्य नाहीये, ही तिची प्रत्यक्ष बदल घडवणारी शक्ती आहे.
यामुळे एक महत्त्वाचा प्रश्न पण उभा राहतो की नाही, की आजच्या काळात जिथे शब्दांचं महत्त्व कमी होतंय असं वाटतं कधीकधी, तिथे अशा अर्थपूर्ण शब्दांचं महत्त्व आपण कसं जपणार, कसं समजून घेणार? आदेश सारखे शब्द आपल्याला काय शिकवतात?
ते हेच शिकवतात की शब्दांमध्ये फक्त संवाद साधण्यापलीकडे खूप काही दडलेलं असू शकतं. ते संस्कृती, तत्वज्ञान आणि जगण्याचा दृष्टिकोन स्वतःमध्ये सामावून घेतात. अशा शब्दांचा अभ्यास करणं, त्यांच्या खोलात जाणं हे केवळ बौद्धिक काम नाहीये.
नाहीये.
ते आपल्याला आपल्याच परंपरेशी आणि कदाचित स्वतःशी सुद्धा अधिक खोलवर जोडतं.
निश्चितच अशा संकल्पनांचा मागोवा घेणं, त्यांचे वेगवेगळे पैलू तपासणं, यात जो एक बौद्धिक आणि अम, आत्मिक आनंद मिळतो, तो खरंच आपल्याला समृद्ध करतो. आदेश शब्दाच्या या सखोल अर्थामुळे नाथ परंपरेची उंची आणि खोली पुन्हा एकदा जाणवली.
नक्कीच, हा एका शब्दाचा प्रवास खरंच खूप काही सांगून गेला.